जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथील अयोध्या हॉटेलच्या मागील बाजूस असलेल्या दत्तात्रय पाटे यांच्या ऊसाच्या शेतीमध्ये ऊसतोडी चालू असताना ऊसतोड कामगारांना कोल्ह्याचे अंदाजे 2 दिवसाचे पिल्लू आढळून आले. शेताजवळील स्थानिक शेतकरी कृष्णा वाजगे, राजू नेहरकर तसेच गौतम जांभळे यांनी सदरची माहिती वनविभागाला कळवले असता वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली नारायणगाव वनविभागाचे वनसंरक्षक ज्ञानेश्वर पवार, वन आपदा मित्र सुशांत भुजबळ यांनी कोल्ह्याच्या पिल्लाला आईच्या कुशीत विसावण्यासाठी क्रेटमध्ये सुखरूप ठेवून बाजूला ट्रॅप कॅमेरा बसवण्यात आला आहे. जुन्नर तालुक्यामध्ये अनेक वेळा बिबट्याची पिल्ले आईच्या कुशीत विसावली आहेत. कोल्ह्याच्या बाबतीतले हे सुंदर दृश्य पहिल्यांदाच वनविभागाच्या कॅमेऱ्यात टिपले जाणार असल्याचे पवार यांनी म्हटले.
मी ज्ञानेश्वर हनुमंत पवार, वनरक्षक, नारायणगाव. आज आम्ही इथं एक कोल्ह्याचं पिल्लू, जे की त्याच्या आईच्या ह्याच्यापासून दुरावलेलं आहे, त्याच्यासाठी आम्ही त्याला आदिवासात सोडण्यासाठी आलो आहे. याचं विशेष म्हणजे आतापर्यंत आपण ह्या परिसरात बिबट्याची पिल्लं सोडलेली आहेत, त्यांना बिबट्याची मादी घेऊन गेलेली आहे, हे सगळ्यांनाच माहिती आहे आणि ते कॉमन झालेलं आहे. पण हे विशेष काय आहे की कोल्ह्याचं पिल्लू सापडले दत्तात्रयांना. मला सकाळी कृष्णा वाजगे त्यांचा फोन आलता की आमच्या इथं असं असं एक पिल्लू आहे. पण त्यांनी म्हणलं व्हॉट्सअपला पाठवा. व्हॉट्सअपला पाठवल्यानंतर ते कन्फर्म झालं की कोल्ह्याचं पिल्लू आहे. मग ते आम्ही ठरवलं की संध्याकाळी 4-5 नंतर त्याला जिथनं सापडलेलं तिथंच आईच्या कुशीत सोडण्याचा प्रयत्न करूया. ट्रॅप कॅमेरा लावलेला आहे आम्ही. ते पिल्लू इथं ठेवलेलं आहे. पिल्लू लहान आहे, पिल्लाला जास्त टच केलेलं नाही आणि हा आमचा प्रयत्न आहे की त्याच्या आईने तो न्यावा आणि त्यासाठी आम्ही इथं जमलेलो आहे. कृष्णा वाजगे, दत्तात्रय पोलीस पाटील, सुशांत भुजबळ, सॉरी, तुमचं गौतम आणि इथे जमलेल्या मंडळींना मी धन्यवाद देतो की त्यांनी वन्य प्राण्याबद्दल जी तत्परता दाखवली आणि पिल्लू त्यांच्याकडे ठेवलं आणि नंतर आम्ही आता सोडायला आलो आहे.
गौतम.
त्यांच्याबद्दल धन्यवाद.
हे ऊस तोडी चालू असताना सापडलं का? ती सकाळी कधी?
सकाळी सापडलं 11:30 वाजता. ऊसतोड चालू होती. ते त्यांना सापडलं, त्यांनी आवाज दिला. आवाज दिल्याच्यानंतर त्यांनी ते पिल्लू आणून दिले आणि त्याला मग दूध वगैरे थोडंसं पाजलं आम्ही. आणि नंतर मग कृष्णाभाईला बोललो की असं असं आहे, तर मग कृष्णाबाईंनी साहेबांना फोन केला की असं असं आहे. तर मग कृष्णाबाईंनी स्वतः बघितलं, फोटो काढले, साहेबांना फोटो पाठवले. मग साहेब बोलले मी 4-4:30च्या टायमिंगमध्ये येतो आणि ते आपण करू काय करायचं ते.
ठीक आहे.